राम राम भावांनो बहिणींनो, आज काय आहे सण आहे, त्याच्यामुळे का आम्ही निघलोय देवीला. सकाळचा सगळं काम आवरलं. आम्ही दरवर्षी वाडगावच्या देवीला जात असतो, कुलदैवत आहे ना जवळच हे, मग त्याच्यामुळे आम्ही जात असतो. आता हे सगळं घेतलंय मी, काय काय घेतलंय माहिती का? अगरबत्त्या घेतले, अन याच्यात आहे का पीठ आहे, मीठ, मिरच्या, तेल, फुलं असं घेतलंय. एवढं फुलं बिलं. आता तिथं गेलो का मग नाग नारळ, अजून काय म्हणते त्याला, खरूज नाही ते ते घ्यायचं.
अन
अजून काय घ्यावं लागत अक्का? हां, तेल घेतलं नाही, खरूज नाही ते ते घ्यायचं, नारळ घ्यायचं, अजून काय घ्यायचं?
मग काय नाही घे.
मग काय नाही घ्यायचं का? हां,
नाही.
एवढंच लागत का? अजून सगळं हळदी कुंकू घेऊ का?
घे ना.
हां, हळदी कुंकू घेऊ का?
घे ना.
धनपा आपलं किती वाढलंय.
हां
हा एकदम मस्त मस्त आहे. आणि असा तसा आपला देवाजवळ दिवा शक्यतो कंटिन्यू चालूच राहतो आपला. हम्म येऊ का अक्का मग आम्ही?
हा हा.
हा हा अक्काच काय चालू आहे?
काय नाही, आवडते.
आवर आवर चालू आहे. आम्ही आता तिथून येतो. हा हा चला चला
चला चला.
चला निघालोय आता आपल्या आपल्या फटफटीवर.
मग मग आपल्या आपल्या फटफटीवर निघालो.
हा
पण आता आम्ही तिथं गेल्यावर आहे ना, तिथं कालेच कीर्तन राहतं ना, मग तेवढं कीर्तन ऐकणार आणि तिथंच उपवास सोडणार आहे मी. तिथं जेवण राहतं दर दसऱ्याच्या दिवशी, मग त्याच्यामुळे तिथं जेवण उपवास म्हणजे नवरात्र तिथंच सोडिते मी, आणि मग जेवण करून आम्ही घरी येणार.
घरी येणार. चला व्हिडिओ पाहत राहा. हा हा काय म्हणले? नाही नाही चहा नका. चला. हा आत्ता एवढं झालं.
तालुक्यात हा उत्सव करायचा ठरला. मध्यंतरी त्यांनी श्रीरामपूरमध्ये खूप चांगला उत्सव केला. मी कीर्तन केल्यानं आलो आणि आता या वर्षी ज्ञानोबरायची ज्योत आम्ही पेटवली परत. संत श्रेष्ठ ज्ञानोबरायला सातशे पन्नास वर्ष होतात, जनाबाईंना तीनशे पंच सहाशे पंच्याहत्तर होतात, संत नामदेव महाराजांना सहाशे पंच्याहत्तर होतात, तुकोबारायांचे चिरंजीव तपोनिधी नारायण महाराज देहूकरांना तीनशे पंच्याहत्तर होतात.
या मग. खरंच नाही नाही घ्यायच्यामध्ये.
तेव्हा आम्ही नवीन आळंदीत आलो होतो, खाण्याची सोय नसायची, मग यांना मधुकरी द्यायची आणि यांच्यात मधुकरी जेवायला लागायला.
हां, आदेशला नाही आणलं मी.
बसा बाबा, बाबा बसा. त्याच भागात कुठंतरी वैजापूर तालुक्यातलं काही त्यांचं गाव असं मला वाटतं. उत्तम दिवस दसरा, आळस नका करू सांगतो लहाना थोरा, आळस नका करू सांगतो लहाना थोरा, आळस नका करू सांगतो लहान थोरा. ब्राह्मणाला मुहूर्त विचारायचा. मुहूर्त त्या दिवशी मुहूर्त विचारायची गरजच नाही, कारण का त्या दिवशी कोणत्याही कार्याचा आरंभ करावा असा नियम आहे.
नारळ कुठं पुढे
आणि मग साडेतीन मुहूर्तातला साडेतीन मुहूर्तातला पहिला मुहूर्त आहे.
तिथंच ठेवलं नारळ. हम्म.
म्हणजे आजच्या दिवशी पुरुषही यशस्वी होतात, आजच्या दिवशी महिलाही यशस्वी होतात.
चल.
म्हणून आजच्या दिवशी पुरुषांनी नवीन वाचनाला प्रारंभ करा. आज ज्ञानेश्वरी आज
इकडे इकडे ते पोरेली.
राहू दे एवढे नाक जोग महाराजांनी बसले राव शेठ, तुम्ही मला आधी अडचणीत नेहमी मदत करता, पण आज माझी अपेक्षा आहे, आमचा उत्सव झालाय, काय सगळं वाटा लावले, मंडपाला वाटा लावला, त्या काळात काय माहिती व्यवस्था नव्हती शंभर वर्ष.
आबाल पोहते.
आणि आपले महेश रत्नपारखी यांनी त्यांचा सन्मान या ठिकाणी घेऊन जायचा आहे. दररोज महाराजांना हार ज्यांनी दिले सेवा, तो लक्ष्मण पांडुरंग शिंदे या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी सन्मान घेऊन जाय. महेश रत्नपारखी आणि लक्ष्मण शिंदे या दोघांनी या ठिकाणी सन्मान घेऊन जायचा आहे.